Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. डिंभा डाव्या कालव्यात काल दुपारी पोहायला गेलेल्या युवकाचा मृत्यू झालाय. बुडालेला युवक श्रेयश नवनाथ डोके याचा मृतदेह 6 तासांच्या अथक शोध मोहिमेनंतर कालव्याचे पाणी कमी केल्यानंतर श्रेयसचा मृतदेह गुंजाळवाडी येथील कालव्यामध्ये आढळून आलाय. उन्हाची तीव्रता जास्त असल्यानं यासाठी अनेक युवक धरणे, कालवे, विहीर, शेततळे तसेच ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी जाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढलंय. धोकादायक ठिकाणी जाऊन पोहणे हे युवकांच्या जीवावर बेततंय. गेल्या काही दिवसात जुन्नर, आंबेगाव आणि अनेक ठिकाणी पाण्यामध्ये बुडून मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या वाढली आहे. यामध्ये लहान मुले आणि युवक यांचीही संख्या जास्त आहे. वारुळवाडी येथे डिंभा डाव्या कालव्याच्या किलोमीटर नंबर 43 मध्ये चिमणवाडी वारुळवाडी परिसरातील कालव्याच्या काटछेदाजवळ श्रेयश नवनाथ डोके वयवर्ष 20 राहणार नारायणगाव हा मित्रांसमवेत काल दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास पोहायला गेला असता पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडाला, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. या घटनेची माहिती कळताच नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ग्रामपंचायत सदस्य अक्षय भावळ, संकेत क्षीरसागर, ईश्वर पाटे, नंदू अडसरे, माजी उपसरपंच संतोष वासगे, पप्पू भूमकर, हवालदार रमेश काठे, police constable Santosh Salunke, police Patil Sushant Bhujbal, ग्राम सुरक्षा रक्षक दलाचे जवान आदित्य डेरे, भरत मुठे, सुमित शिंदे, अक्षय तलवार, सनी तलवार, रेस्क्यू टीमचे सदस्य राजकुमार चव्हाण, मगदूम सय्यद, आचार्य अजिंक्य तसेच वारुळवाडी आणि नारायणगावचे युवक कार्यकर्ते बुडालेल्या युवकाचा शोध घेत होते. 5 तासानंतर बुडालेल्या युवकाचा शोध लागला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस.